आ, वाले, वाले, सा, सा हा नंदरा शेठ मुंगाजी ववले पनवेल यांच्या वतीनं अखिल भारतीय बलगिरी सगळ्या धानागड मुंबई पालघर साबी मनापासून आभार सर्व प्रेक्षक ड्रायव्हर धंदेवाले समालोचक डीजेवाले वाले आणि ग्रामस्थ मंडल ववले आणि सगळे पाहुणे मंडळी सरपंच उपसरपंच भावी सरपंच सगळ्यांचा मनापासून आभार सगळ्यांनी सहकार्य केला अजून काय हा चोलेला बॅनर लावल्या बघा लक्ष असू द्या माफ करा पारोगा। पारोगा। आगे। आगे। कोली खोपरचा तेजा देखील पाहा बघा मैदानाच्या कारतूर सोबत तेजाची गाडी पाहिली क्षमा बिंजर शेख गोगराजचे मानकरी सुंदर गाडी पाली सोपान शेठ नाईक कोली खोपरकरांचा तेजा पाला आणि तेजासोबत पाला मैदानाच्या मध्ये गाव प्रसन्न झिरो सेव्हन झिरो सेव्हन मो चिखले पनवेलकर गुलालाचे मानकरी यांच्याकडनं एक हजाराचं इनाम आलेलं आहे क्षमा नक्कीच सोपान शेठ नाईक आपलं देखील मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे वलवा मागची गाडी वलवा इथं फक्त नाव व्हावं बलगडा मालकाला, आमचा प्रयत्न प्रामाणिक एक क्षमा असो सोपान शेठ क्षमा पुन्हा एकदा महत्त्वपूर्ण गाडी बघा पुन्हा लक्ष द्या ड्रायव्हरचे हेल्मेट गेले सदाशत करणार आडू श्रेष्ठ आहे इथून गेले ठेवला तो कुठे गणेश पात्रे हे ड्रायव्हरचा दोन भावांशी लढत मेला असेल तर आणून द्या उजवीला सुंदर गाडी पडला रे एक चोरे प्रसरेश शिवराम अर्जुन पाटील वडवणी जर स्टेट जाऊ या महिलाला मागच्या तीन चार वर्ष मुंबईचा बलगडचा खेळ गाजवला विपक्ष पाटलांचा त्याच्यासोबत नंदरा शेठ मुंगाजी बोगले पलवेकरांचा शेलार इकडे फक्त पैशाच्या नावासाठी आला बघा वर आला तो आमच्या शेठ राऊत प्रवीण शेठ राऊत आपटेवारी शिरगावकरांचा डोंगरिया आणि त्याच्यासोबत पिंट्या ग्रुप नांदिवली कोलिवाडा खरांचा नख्याय शिवराम अर्जुन पाटील वडवले कृपया अधिवृष्ट जायला कोण होणार भिंजोरच्या गुलालाचा गुलालाचा मानकरी वातावरणामध्ये बदल व्हायला लागलाय मुंबईचा खेळ मैत्रीपूर्वक शहती खेळणं गरजेचं आहे इकडं फक्त हवाय तो गुलाल तो कोणाच्या नशिबी नंदरा शेठ मुंगाजी घरच्या मैदानावरती मात्र प्रतिस्पर्धी देखील चांगली तयारी करून आलेले लढत पाहाल ढोंगरिया अखंड महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे मुंबईकरांचं लक्ष लागलेलं आहे वातावरणामध्ये बदल झालेला आहे इतिहास कोण गरिवलाच्या मैदानामध्ये त्या करीता लढत लक्ष द्या आणि गड्या सुटल्या गड्या सुटल्या पाहिजे वरणजोळच्या महत्वापूर्ण गड्या सुटल्या वर पैठ्यावर ना सुंदर घडी पोहोचल्या डोंगरिया पोहोच डोंगऱ्या सोबत नखरे विजयी सुंदर गाडी पोहोच झोल्यासोबत माईबापची गडी लढाचे आठी पटीची लढत बिंजोच्या गुलातचा मानकरी दोन गड्या पोहचतात लढत लड लढत पंचांनी पेंडिंग केलेली आहे का होतो ना भविष्यतो असा आजचा मैदान आणि या मैदानामध्ये इतिहास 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 घडला की काय इतिहास झाला की काय होणार की काय मी मगाशी सांगितला बैलगाडीचा खेळ तर काही होऊ शकता ते झालं की काय शांत बघा आकाश शेठ आकाश शेठ राऊत आणि रंगरा शेठ मुंगाजी या दोघांनी हो जल्लोष नको कोणाचा आज निकाल पेंडिंग येऊ हो। तुझा आहे का बघा ही शरद मैत्रीपूर्वक होती मगाशी देखील सांगितलेलं आहे ही शरद मैत्रीपूर्वक होती लढत मैत्रीपूर्वक झालेली आहे आणि पेंडिंगचा निकाल निकाल जो निकाल आहे आपल्यापर्यंत आलेला आहे पेंडिंगच्या निकालामध्ये उजवी साईड विजय धन्यवाद सगळ्या स्वागत आहे उद्या दोन्ही बळगरा मारखा टाळ्या उद्या आकाश राऊत आपलंही हार्दिक स्वागत आहे आणि ही शरद दोन भावांची मैत्रीपूर्वक होती कोणीही जल्लोष करायचा नाहीये हा बैलगाडीचा खेळ दादांनो इथं काही होता मी मगाशी सांगितला ज्या बैलाची चर्चा मागते तीन ते चार वर्ष जी गाडी पडायची मथुराने मोहिबची गाडी तो इतिहास आज घडवला राधे पाहिजे दीपक शेख पाटील जाना शेख पाटील ज्ञानोदादा ठाकूर यांचा महबू पाला आणि त्याच्यासोबत पब्लिकने पाला ववलू माता प्रसन्न सिद्धेश नंदरा शेख मुंगाजी ववले पनवेलकरांचा झेला